बऱ्याचदा ना उपवासाला तीच ती साबुदाणा खिचडी, थालीपीठ खाऊन कंटाळा येतो. मग अशा वेळेला तोंडाची चव वाढवणारं काहीतरी चटपटीत हवंच ना. म्हणूनच तर मी आज तुमच्यासोबत कोणत्याही प्रकारची पूर्वतयारी न करता, साबुदाणा न भिजवता, न वाफवता झटपट तयार होणारा उपवासाचा फराळ शेअर करणार आहे. महाशिवरात्रीच्या उपवासाला कौठ खाणं खूपच महत्त्वाचं असतं, त्यामुळेच तर याची देखील एकदम चटपटीत तोंडाची चव वाढवणारी रेसिपी बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर नमस्कार, मी तेजश्री खाद्यप्रेमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते.
चला तर मग लगेचच जराही वरई म्हणजेच भगरचा वापर न करता खुसखुशीत वडा आणि त्यासोबत चटपटीत कवठाच्या चटणीच्या रेसिपीला सुरुवात करूया.
आजचा हा फराळ मी दोन ते तीन व्यक्तींकरिता बनवतीये. त्याकरिता एक कप घेतलाय साबुदाणा. रेग्युलरचा साबुदाणा आहे, जो छोटावाला साबुदाणा येतो तो वापरला तरी देखील चालणार आहे. सर्वात अगोदर आपल्याला हा हलकासा भाजून घेणं गरजेचं आहे, ज्यामुळे साबुदाणा हलकासा फुलतो आणि तो मिक्सरला पटकन बारीक दळला जातो. असं केल्यामुळे आपल्याला साबुदाणा भिजवण्याची देखील अजिबात गरज नाहीये. तर बघा, या पद्धतीने हलकासा साबुदाणा फुलल्यासारखा जाणवला की लगेचच हा थंड करून घ्यायचा आहे आणि एका मिक्सरच्या भांड्यात काढून हलकासा रवाळ दळून घ्यायचा आहे. जास्तच बारीक पीठ करण्याची अजिबात गरज नाहीये. तयार झालेला रवाळ साबुदाणा लगेचच एखाद्या बाउलमध्ये किंवा मग परातीमध्ये काढून घेऊयात. तर बघा, हा मी इतपत रवाळ दळून घेतलेला आहे. आता सेम पॅनमध्ये अर्धा कप शेंगदाणे देखील खमंग खरपूस भाजून घेऊयात. तसं तर यामध्ये शेंगदाणे घालणं पूर्णतः ऑप्शनल आहे. जर तुम्हाला नसेल आवडत, नाही घालायचे तर स्किप केले तरी देखील चालणार आहे. शेंगदाणे भाजून घेतले की सेम पद्धतीने थंड झाल्यावर मिक्सरला थोडेसे जाडसर फिरवून घेऊ. जाडसर फिरवल्यामुळे ते खातानी दातांखाली आले की मस्त असे कुरकुरीत लागतात. त्यामुळे मी हे असे इतपत जाडसर दळून घेतलेत. हे देखील सेम भांड्यामध्ये काढून घेऊ. आता घेऊयात एक कच्चा बटाटा. याची पहिले साल काढून टाकायची. तुमच्याकडे जर उकडलेला बटाटा असेल तो वापरला तरी देखील चालेल, फक्त तो तुम्ही मिक्सरला फिरवून न घेता मॅशरने मॅश करून घ्या. याची साल काढून झाली की थोड्याशा मोठ्या फोडींमध्ये हा कट करून घेऊ, जेणेकरून हा मिक्सरला फिरवणं जास्त सोपं पडेल. तर बऱ्याचदा आपण उपवासाला साबुदाणे वडे बनवतो. साबुदाणे वडे बनवण्याकरिता साबुदाणा पहिले भिजवा, नंतर बटाटे उकडून घ्या आणि एवढं करून देखील बऱ्याचदा हे वडे तेलात गेल्यानंतर फुटतात. त्यामुळे तुम्ही माझ्या पद्धतीने हा वेगळ्या पद्धतीचा नाश्ता नक्कीच साबुदाणे वड्यांना पर्याय म्हणून बनवू शकता. धुवून घेतलेल्या या बटाट्यांच्या फोडी सोबतच चवीनुसार चार ते पाच हिरव्या मिरच्या मिक्सरच्या भांड्यात काढल्या आणि त्या मिक्सरला फिरवून घेतल्या. तर या स्वरूपाची याची पेस्ट तयार झाली. ही देखील सेम भांड्यामध्ये काढून घेतली. आता गरजेनुसार म्हणजे चवीनुसार मीठ घालूयात आणि संपूर्ण जिन्नस व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊयात.
तुम्हाला जर थोडासा आंबटपणा आवडत असेल तर यामध्ये लिंबाचा रसही घालू शकता. जर मी सांगितलेलं योग्य प्रमाण घेतलं, थोडासा मोठ्या साईजचा बटाटा वापरला असेल आणि एक कप साबुदाणा वापरला असेल तर तुम्हाला यामध्ये अजिबात पाणी वापरण्याची गरज पडणार नाही. पण जर तुम्हाला गरज वाटलीच तर तुम्ही यामध्ये थोडंफार दही किंवा मग पाणीही वापरू शकता. या पद्धतीने याचा घट्टसर गोळा तयार व्हायला हवा. लगेचच आता याचे आपण वडे तयार करून घेऊ. त्याकरिता हातांना थोडंसं पाणी किंवा तूप तेल लावून घ्यायचं आणि नंतर हा वडा तळ हातावर या पद्धतीने पसरट आकारामध्ये थापून घ्यायचा. वड्याला असा पसरट आकार दिल्यामुळे याचे दोन ते तीन फायदे होतील. एक म्हणजे हा वडा पटकन तळला जातो, दुसरा म्हणजे एकदमच पातळ वडा असल्यामुळे छान असा कुरकुरीत चवीला तयार होतो आणि तिसरा म्हणजे तेलात गेल्यानंतर अजिबात फुटत नाही. कारण यामध्ये आपण जाडसर शेंगदाणे देखील घातलेले आहेत तर तिथून बऱ्यापैकी वाफ निघू शकते आणि यामुळे वडे अजिबात फुटण्याची शंभर टक्के शक्यता कमी होते. तर एकाच वेळेला तुम्ही गरजेनुसार हवे तेवढे वडे थापून घेऊ शकता आणि गरमागरम तळू शकता. आणि जर तुम्हाला लगेचच घाई नसेल किंवा रिकाम्या वेळामध्ये तुम्ही असं हे मिश्रण तयार करून ठेवा आणि जेव्हा कधी तुम्हाला हे वडे खायचे असतील आयत्या वेळेला थापून गरमागरम तळून खाऊ शकता. या मिश्रणामध्ये आपण अजिबात पाणी वापरलेलं नसल्यामुळे काही वेळेला या मिश्रणाला थोडेफार साईडने तडे जातात, तर काहीच हरकत नाहीये. हाताने ते एकमेकांना चिकटून देऊ शकता आणि बऱ्यापैकी प्लेन करून घेऊ शकता. मी देखील सेम पद्धतीने गरजेनुसार थोडेसेच वडे तयार करून घेतले. लगेचच हे तळून घेऊयात. तर हे वडे तळण्याकरिता महत्त्वाच्या एक ते दोन टिप्स लक्षात ठेवायच्या आहेत. एक म्हणजे गॅसची फ्लेम मध्यम असावी आणि तेल देखील मध्यम गरमच असावं. थंड तेल असेल तर वडे तेलकट होऊ शकतात आणि कडकडीत गरम तेल असेल तर वडे वरून करपून आतमध्ये तसेच कच्चे राहू शकता. तर त्यामुळे तुम्ही या दोन टिप्स नक्की आवर्जून पाळा आणि गरमागरम कुरकुरीत हे वडे तयार करून खा. तर बघा या पद्धतीने वडे आपले छान असे तेलावर तरंगायला लागले आणि बुडबुडे बऱ्यापैकी कमी झाले की समजायचे हे तळून तयार झाले आहेत. अवघ्या काही मिनिटांमध्ये आपला हा खमंग खुसखुशीत नाश्ता तयार होतो. बरेच जण महाशिवरात्रीच्या उपवासाला वरई म्हणजेच भगर खात नाही, तर तुम्ही हा नाश्त्याचा प्रकार नक्की ट्राय करू शकता. तयार झालेले गरमागरम वडे तुम्ही दह्यासोबत किंवा एखाद्या चटणीसोबत सर्व करू शकता, पण मी आज हे वडे सर्व करणार आहे ते कवठाच्या चटणीसोबत. तर याचीही रेसिपी मी तुमच्यासोबत लगेचच शेअर करणार आहे. त्यापूर्वी ना मी तुम्हाला हा गरमागरम वडा एकदा फोडून दाखवते. बघा वरून काय मस्त असा कुरकुरीत दिसतोय, अजिबात तेलकटही झालेला नाहीये आणि आतूनही बघा काय मस्त अशी याला जाळी पडलेली आहे. आता लगेचच झटपट तयार होणारी आठवडे ते दोन आठवडे टिकणारी चटपटीत चवीची ही कवठाची चटणी तयार करूयात. त्याकरिता सर्वात पहिले कवठ घ्यायचा आहे, अशा पद्धतीने फोडून घ्यायचा.
आता यामधील आपण पूर्णतः गराचा, शिरांचा आणि बियांचा देखील वापर करणार आहोत, कारण यामधील ज्या कडक शिरा असतात, बिया असतात, त्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर असतं, जे आपल्या पचन संस्थेकरिता खूपच फायदेशीर असतं. त्यामुळे या संपूर्ण घटकांचा आपण या ठिकाणी वापर करायचा आहे. संपूर्ण कौठ मिक्सरमध्ये काढून घेतल्यानंतर लगेच यामध्ये चवीनुसार किंवा अर्धा चमचा लाल तिखट घालायचंय, अर्धा ते पाऊण चमचा मीठ घालायचंय, अगदी पाव चमचा काळं मीठ घालतीये. तुम्ही जर हे उपवासाला खात नसाल, स्किप केलं तरीही चालेल. आणि गरजेनुसार किंवा चवीनुसार साधारणतः अर्धा वाटी बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे. संपूर्ण साहित्य आता मिक्सरला फिरवून घेऊयात. गरज वाटली तर अगदी थोड्याफार प्रमाणामध्ये पाण्याचाही वापर करू शकता. तसं तर आपण यामध्ये गूळ घातलेला आहे, गुळाला पाणी सुटतं, त्यामुळे गरज तर वाटत नाही. बघा या पद्धतीने आपली खूप छान अशी कवठाची चटणी तयार झाली आहे. ही तुम्ही अशीच देखील सर्व करू शकता, पण ही चटणी जर तुम्हाला आठवडे ते दोन आठवडे टिकवायची असेल तर ही शिजवून घेणं गरजेचं आहे. त्यामुळे कढाईमध्ये एक ते दोन चमचे साजूक तूप घालायचंय. आवडत असल्यास मगज बी म्हणजेच टरबूजाचं बी घालायचंय. हे घालणं पूर्णतः ऑप्शनल आहे. मी घालतीये कारण चटणीला यामुळे खूप छान असा नटी फ्लेवर येतो. हलकेसे हे बी फुलले गेले, तळले गेले की लगेचच तयार करून घेतलेली कवठाची चटणी घालायची. थोडंसं पाणी घालायचंय, साधारणतः अर्धा ते पाऊण कप. पटापट व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि जोपर्यंत याला सॉससारखं घट्टसर टेक्स्चर येत नाही ना तोपर्यंत हे छान असं शिजवून घ्यायचं. असं केल्यामुळे आपली ही चटणी भरपूर काळापर्यंत टिकते, अगदी परफेक्ट असं टेक्स्चर येतं. जामसारखी तुम्ही ही चटणी ब्रेडला किंवा चपातीला लावून देखील खाऊ शकता. तर ही चटणी शिजल्यानंतर याचं टेक्स्चर तुम्ही बघू शकता, सोबतच रंग देखील काय मस्त आलेला आहे. तयार झालेली चटणी लगेचच तुम्ही या वड्यांसोबत सर्व करू शकता किंवा स्टोअर करायची असेल तर हवाबंद डब्यामध्ये आणि कोरड्या बरणीमध्ये भरून ठेवू शकता. तर तुम्हाला आजचा हा उपवासाचा फराळ कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. आता यातील हा वडा थंड झाल्यानंतर दाखवते. बघा आवाजावरून लक्षात येत असेल काय मस्त कुरकुरीत आहे, जराही तेलकट तर झालेलाच नाहीये. तर तुम्ही देखील ही रेसिपी ट्राय करा, आलेला अनुभव माझ्यासोबत शेअर करा आणि रेसिपी आवडल्यास तयार केलेल्या रेसिपीचे फोटो माझ्या इन्स्टा किंवा फेसबुक पेजला टॅग करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूयात तुमच्याच आवडत्या छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.